हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहेत फरहान अख्तर. आता यांची एक बायको आहे, तिचं नाव आहे अधुना अख्तर. आता यांची जोडी आहे की नाही माहीत नाही आता इथं, कारण हे लोक मुखवटे आणि चेहरे आणि जोडीदार सतत बदलत असतात. तर अशा पद्धतीची ही इंडस्ट्रीज आहे. तर त्या इंडस्ट्रीमधलं हे जोडपं आहे, त्या जोडप्यांचं अंधेरी या ठिकाणचं एक बी ब्लंट नावाची एक कंपनी आहे. आता या कंपनीमध्ये एक तरुणी एच आर मॅनेजर म्हणून काम करत होती. आता याच तरुणीच्या हत्याकांडाची ही कहाणी आहे. त्या तरुणीचं नाव होतं kirti vyas. वय साधारणपणे अठ्ठावीसच्या आसपासचं होतं आणि हिचं लग्न वगैरे झालेलं नव्हतं. आणि ही ग्रँट रोड जो आहे, डी पी रोड, त्या त्या डी बी रोड या भागामध्ये एका फ्लॅटमध्ये आपल्या कुटुंबासह राहत होती आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची मनमिळाऊ, सगळ्यांची प्रेमानं वागणारी आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारी ही तरुणी होती. तर अशा पद्धतीची तरुणी होती. रोज नोकरीसाठी ती अंधेरीपर्यंत, तिच्या घरापासून अंधेरीपर्यंत जायची, असा तिचा प्रवास चालू असायचा. आता तारीख आहे सोळा मार्च दोन हजार अठरा. आता या दिवशी कीर्ती जी आहे ती नेहमीप्रमाणे सकाळी ऑफिसला निघालेली होती, पण ऑफिसला पोहोचलेली नव्हती. तिचा फोन पण बंद लागत होता. आता पोर तो पूर्ण दिवस गेला. त्यानंतर ऑफिस जे आहे ते सुटलं. त्यानंतर आपापले लोक आपापल्या घरी निघून गेली. संध्याकाळ झाली तरीसुद्धा कीर्ती घरी आली नव्हती. आता इकडे आई वडिलांना काळजी वाटायला लागली, कुठं मित्रांकडे मैत्रिणींकडे गेली का म्हणून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण तिचा काही फोन लागला नाही. आता आईवडील इकडं काळजीमध्ये पडले होते. नंतर ऑफिसमध्ये सुद्धा विचारलं तरीसुद्धा काही कळलं नाही. आणि त्याच्यानंतर मात्र त्या आईवडिलांनी रात्रीच मग मुलगी गायब झाली अशा पद्धतीची तक्रार नोंदवली होती. आता पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे सतरा मार्च दोन हजार अठराला पोलीस जे आहेत ते त्या कीर्तीच्या कार्यालयामध्ये पोहोचले, तिच्या ऑफिसमध्ये पोहोचले. तिथं कळलं की ती ऑफिसला आलेलीच नव्हती. आता यावेळेस मग पोलिसांनी काय केलं, ती जी म्हणजे तिच्या ऑफिसचं C C T V footage जे आहे ते C C T V footage तपासलं होतं. तर त्याच्यामध्ये कीर्ती त्या त्या ऑफिसला आलीच नव्हती हे समोर आलेलं होतं. आता त्याच्यानंतर पोलीस जे आहेत ते त्या मुलीच्या घरापासून, कीर्तीच्या घरापासून ते ऑफिसपर्यंत जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती जेवढे जेवढे काही सी सी टी व्ही कॅमेरे होते ते कॅमेरे तपासणार होते. आता ही माहिती त्या ऑफिसमधल्या कीर्तीचे काही मित्र होते त्यांना लागली होती. त्याच्यामध्ये एक होता सिद्धेश आणि दुसरी होती खुशी. तर यांना हे समजलं. त्याच्यानंतर मग त्यांनी स्वतःहून पुढं आले आणि त्यांनी सांगितलं या दोघांनी की कीर्ती जी आहे ती आमच्याच गाडीमध्ये होती. म्हणजे ही खुशी जी आहे त्या खुशीची एक गाडी आहे इको स्पोर्ट कार, तर त्या कारमध्ये ती बसलेली होती आणि तिला यांनी सेंट्रल रेल्वे त्या ठिकाणी सोडलं आणि त्यानंतर ती तिथून अंधेरीला जाणार होती आणि अशी माहिती त्यांनी त्या पोलिसांना दिलेली होती. आता पोलिसांना शंका आली की अगोदर ज्यावेळेस आपण यांना विचारलं की कीर्ती कुठे आहे काय आहे, त्यावेळेस मात्र सगळे अगदी मूग गिळून गप्प बसले होते, शांत बसले होते, कोणी काही सांगितलं नव्हतं. आणि आता ज्यावेळेस आपण सी सी टी व्ही तपासणार त्यावेळेस मात्र हे दोन प्राणी पुढं आले आणि या प्राण्यांनी सांगितलं की आमच्या गाडीमध्ये ती होती आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि पोलिसांनी मग त्या खुशीला अजून काही प्रश्न विचारले तर तिच्या बोलण्यामध्ये तफावत जाणवत होती. आता अगोदरच शंका, त्याच्यामध्ये तफावत जाणवत होते. त्यामुळे मग पोलिसांनी काय केलं, म्हटलं ही जे बोलते ते खरं आहे का? त्याच्यासाठी मग त्यांनी हिला कुठं सोडली होती कीर्तीला, सेंट्रल रेल्वेला. मग सेंट्रल रेल्वेला सोडले ना तर मग पोलिसांनी त्या ठिकाणची C C T V footage बघितले. तिथं बघितले तर त्या ठिकाणी कीर्ती तिथं आलेलीच नव्हती, म्हणजे यांनी कीर्तीला त्या ठिकाणी सोडलेलं नव्हतं. मग पोलिसांनी त्या खुशीला ताब्यात घेतलं आणि तिच्याकडून चौकशी करायला सुरुवात केली. त्यानंतर तिची जी कार होती तर त्या कारमध्ये बसताना दिसत होती पण उतरताना दिसत नव्हती, त्यामुळे ती कारसुद्धा ताब्यात घेतली, तिचासुद्धा पंचनामा केलेला आहे आणि सगळी माहिती फॉरेन्सिक लॅबकडे वगैरे घेण्यासाठी पाठवलेली आहे. आता ही सगळी पाहणी करताना त्या खुशीच्या कारच्या सीटच्या खाली सुकलेलं रक्त आढळलेलं होतं आणि मग या रक्ताचे नमुने पोलिसांनी घेतले आणि ते रक्त कीर्तीचंच आहे का याच्यासाठी मग तपासणीला सुरुवात झाली. नंतर कीर्तीची डी एन ए टेस्ट वगैरे घ्यायची सुरुवात झाली. आईवडिलांच्या रक्ताचे नमुने घेतलेले होते आणि सगळं फॉरेन्सिक लॅबला पाठवलेलं होतं. आता याच काळामध्ये हे धक्कादायक खुलासे समोर यायला लागले होते. आता याच्यामध्ये एकतर ते रक्त जे होतं ते तिचंच होतं, दुसरी गोष्ट तिला मासिक पाळी आली होती आणि त्या पाळीचं ते रक्तस्राव झालेलं रक्त होतं आणि डी एन एसुद्धा आईवडिलांशी जुळलेला होता. याचा अर्थ त्याच कारमध्ये काहीतरी अघटित घटना घडलेली होती. आता पोलिसांचा संशय खरा ठरला होता. पोलिसांनी मग त्या खुशीला, तिचं नाव आहे खुशी सजवानी, तर त्या खुशी सजवानीला पाच मे दोन हजार अठरा रोजी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर मग तिची अगदी कडक पद्धतीनं चौकशी करायला सुरुवात झाली. पोलिसी खाक्या तिला दाखवला आणि त्याच्यानंतर मग तिनं तिचा मित्र सिद्धेश ताम्हणकर याचंसुद्धा नाव घेतलं आणि त्या दोघांनी मिळून कीर्तीची हत्या केली असं त्यांनी कबूल केलेलं होतं. आता पोलिसांनी त्या सिद्धेशला पण ताब्यात घेतलेलं होतं आणि दोघांनी कबुली दिलेली होती. आता सगळ्यात महत्त्वाचं होतं की ही हत्या का केली होती? हे सगळे मित्रच होते, एकाच ऑफिसमध्ये काम करत होते, मग यांनी हत्या का केली आणि तो मृतदेह कुठं आहे आणि प्रकरण नक्की काय होतं? आता या सगळ्यामध्ये खरा आरोपी होता सिद्धेश ताम्हणकर. आता हा सिद्धेश जो आहे तो मुंबईचा भोईवाडा जो आहे त्या भागामध्ये राहत होता. त्याला दोन भाऊ होते, एक बहीण होती आणि याचं शिक्षण जे आहे ते बी कॉमपर्यंत झालं होतं आणि अंधेरीच्या बी ब्लंट हे सलून जे आहे त्या ठिकाणी तो अकाउंटंट म्हणून काम करत होता. त्याला महिन्याला साधारणपणे पंचवीस हजाराच्या आसपास पगार होता. आता या ठिकाणी खुशी सजवानी जी आहे ती बेचाळीस वर्षाची महिला आहे, तिचं लग्न झालेलं आहे, तिला दहावीमध्ये शिकणारा एक मुलगा होता. म्हणजे त्यावेळेस, म्हणजे आता त्या गोष्टीला सात आठ वर्ष, म्हणजे आता तो मुलगा सतरा अठरा वर्षाचा झाला असेल, पण त्यावेळेस तो मुलगा दहावीमध्ये शिकत होता आणि खुशीचे पती जे आहेत त्यांचा ट्रॅव्हलचा बिझनेस होता आणि सांताक्रूज या ठिकाणी एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये ते राहत होते. आणि या बी ब्लंट ही जी ससू सलून आहे किंवा ही जी कंपनी आहे त्या कंपनीत ती प्रशिक्षण विभागामध्ये काम करत होती आणि हिला त्या काळामध्ये जवळजवळ साठ हजार रुपये पगार होता. आता अठ्ठावीस वर्षाचा सिद्धेश आणि ही जवळजवळ बेचाळीस वर्षाची. तर या दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध होते आणि ही बाई जी आहे ती आपल्या नवऱ्याला धोका देत होते. या दोघांचं अफेअर बिनधास्तपणे सुरू होतं आणि ऑफिसच्या सगळ्यांना हे माहीत होतं की ऑफिसच्या नावाखाली हे दोघं भलतंच काहीतरी काम करत असतात. पण ठीक आहे, ज्याचं त्याला लोकं काय असल्या गोष्टीत लक्ष घालत नाहीत बाहेरची लोकं. तर मग आता हे सगळं चालू होतं. त्याच काळामध्ये जी एस टी आली होती. आता जी एस टीचं काय काय प्रकरण होतं ते प्रकरण या सिद्धेशला काही कळत नव्हतं, म्हणजे त्याला त्याच्याबद्दलची फारशी माहिती नव्हती आणि फारशी माहिती करून घेण्याची सुद्धा त्याची इच्छा नव्हती आणि याच्यामुळे मग त्याचं कामामध्ये चुका व्हायला लागलेल्या होत्या आणि त्या त्याचा त्याच्या चुकांचा फटका कंपनीला बसायला लागला होता. आता ही जी कीर्ती आहे ती एच आर मॅनेजर होती, त्यामुळे त्या कीर्तीनं त्याला अगोदर समजावून सांगितलं की बाबा तुझ्यामुळे या चुका होत आहेत तर त्या चुका तू सुधार. पण हा प्राणी काही चुका सुधारायला तयार नव्हता. त्याच्यानंतर मात्र सांगून थकल्यानंतर मग या कीर्तीनं सिद्धेशला नोटीस पाठवली. आता नोटीस पाठवल्यानंतर नोटीस मागं घ्यावी याच्यासाठी मग हा सिद्धेश त्या कीर्तीला विनवण्या करायला लागला होता, कारण त्याचे आता नोकरीला लागून त्याचे पाच वर्ष पण पूर्ण झालेली नव्हती आणि जर नोकरी गेली तर त्याची ग्रॅज्युटी वगैरे सुद्धा त्याला मिळणार नव्हती अशी त्याला भीती वाटत होती. आणि त्याच्यामुळे तो तिला विनंती करत होता की तू ही जी नोटीस आहे ती माघारी घे, आणि ती काही नोटीस माघारी घ्यायला तयार नव्हती आणि याच्यामुळे मग यांच्यामध्ये वादाला सुरुवात झालेली होती. आणि यामुळे मग आता ती तर ऐकत नव्हती, त्यामुळे मग यानं आणि ह्याची वयोवृद्ध प्रेयसी म्हणजे ती खुशी या दोघांनी मिळून कीर्तीला वाटेतून दूर करण्याचा प्लॅन सुरू केलेला होता. तारीख आहे सोळा मार्च दोन हजार अठरा. आता या दिवशी सकाळी खुशी ही आपली इकोफोर्ट गाडी जी आहे, इकोस्पोर्ट गाडी, ती गाडी घेऊन सांताक्रूज या ठिकाणाच्या घरातनं निघालेली होती आणि रस्त्यामध्ये तिनं सिद्धेश तामणकरला त्या गाडीमध्ये घेतलं. त्याच्यानंतर ते दोघं कीर्तीच्या घराच्या जवळ आले. आता कीर्ती एकटीच तिच्या ऑफिसकडे निघालेली होती. वाटेमध्ये खुशी आणि सिद्धेश तिच्याजवळ गेले आणि मग गाडी थांबवली. मग तिला म्हटले चला आम्ही पण ऑफिसला चाललो आहे आणि असं म्हणून तिला गाडीमध्ये बसवलं. आता सिद्धेश मागं बसला होता, गाडी खुशी चालवत होती आणि कीर्तीला शेजारच्या सीटवरती बसवलेलं होतं. गाडी चालू झाली. चालू झाल्यानंतर मग आता ह्या सिद्धेशनं तिला विनंती करायला सुरुवात केली की तू ती नोटीस वगैरे पाठीमागे घे वगैरे वगैरे असं, पण ती काय माघारी घ्यायला तयार नव्हती. आणि विशेष म्हणजे सोळा मार्च म्हणजे त्याच दिवशी त्या नोटीसचा शेवटचा दिवस होता आणि जर त्या नोटीसला उत्तर दिलं नाही तर याची नोकरी जाणार होती. याच्यामुळे सिद्धेश टेन्शनमध्ये होता, कीर्ती ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे मग आता हा पाठीमागं बसला होता. बोलता बोलता यानं त्या गाडीमध्येच त्या कीर्तीचा गळा आवळायला सुरुवात केली. आता त्यावेळेस मग त्याची जी खुशी जी आहे प्रेयसी, त्या प्रेयसीनं सुद्धा याला साथ द्यायला सुरुवात केली. आता यावेळेस त्या कीर्तीला मासिक पाळी आलेली होती, त्यामुळे तिचा रक्तस्राव व्हायला लागला आणि या मंडळींनी तिची गळा दाबून हत्या केली. आणि त्यानंतर मग गाडी एका ठिकाणी थांबवली, थंड डोक्यानं विचार केला, त्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याचा प्लॅन केला आणि त्यानंतर मग त्या खुशीनं त्या सिद्धेशला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडलं आणि त्यानंतर सिद्धेश जो आहे तो त्याच्या ऑफिसमध्ये गेला. त्याच्यानंतर खुशीनं ती जी गाडी आहे ती गाडी तिचं सांताक्रूजचं जे घर होतं त्या घराच्या पार्किंगच्या खाली लावली आणि तीसुद्धा ऑफिसला गेली. दोघंही ऑफिसला आले म्हणजे कुणा कुणालाही संशय येणार नाही असं त्यांना वाटत होतं. त्यानंतर संध्याकाळी सोळा मार्चला पाच वाजता खुशी आणि सिद्धेश हे आपापल्या घरी गेले. त्याच्यानंतर रात्री खुशीनं परत ती गाडी जी आहे ती बाहेर काढली. त्यानंतर रस्त्यामध्ये सिद्धेश होता, त्या सिद्धेशला घेतलं आणि त्यानंतर ही मंडळी चेंबूरजवळचं मेहुल गाव आहे त्या भागामध्ये आली आणि या ठिकाणी त्यांनी निर्जन स्थळी त्या कीर्तीचा मृतदेह एका नाल्यामध्ये टाकून दिला आणि तिथून ते निघून गेले. आता त्याच्यानंतर काहीच घडलं नाही अशा पद्धतीचा आव त्यांनी आणला आणि कीर्ती बेपत्ता झाल्याची बातमी समोर आली. सुरुवातीला पोलिसांनी सगळ्यांची चौकशी केली, त्यावेळेस ह्यांनी काहीही सांगितलं नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांना समजलं की आता हे सगळे C C T V check करणार आहेत त्यावेळेस मात्र त्यांनी समोर येऊन आपण साव असल्याचा आव आणलेला होता. पण नंतर मात्र पोलिसांनी त्यां आणि त्यांचा सगळा भांडा जो आहे तो फुटलेला होता आणि त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या प्रकरणाचं त्यांना अटक केल्यानंतर मग त्यांना तो बॉडी शोधण्याचा प्रयत्न केलेला होता, म्हणजे ज्या ठिकाणी फेकलेली होती त्या ठिकाणी, पण त्या बॉडीचा काही शोध लागलेला नव्हता, मृतदेह काही सापडलेला नव्हता. आणि याच्यानंतर पोलिसांनी तीन महिन्यांनी या प्रकरणाची चार्जशीट दाखल केली आणि खुशीच्या गाडीमध्ये सापडलेले कीर्तीच्या रक्ताचे नमुने, त्यानंतर दिलेली नोटीस, त्याच्यानंतर सिद्धेश आणि खुशीचे अनैतिक संबंध, आता या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे वाढलेला संशय आणि जवळजवळ या प्रकरणामध्ये नऊशे बासष्ट पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं होतं आणि पोलिसांनी या दोघांची तुरुंगात रवानगी केलेली होती. प्रकरण सुरू झालं, खटला सुरू झाला. आता त्या तिचा मृतदेह, कीर्तीचा मृतदेह काही सापडला नव्हता, पण खुशी सजवानी हिला दोन हजार एकवीसमध्ये न्यायालयानं जामीन मंजूर केला होता आणि सिद्धेश मात्र अद्यापही तुरुंगामध्ये होता. आता हे प्रकरण दोन हजार चोवीसपर्यंत सुरू होतं. त्यानंतर सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सिद्धेश आणि खुशी या दोघांना कीर्तीच्या हत्येप्रकरणी, अपहरण प्रकरणी आणि पुरावे नष्ट करण्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आलं आणि कोर्टामध्ये काही डिजिटल आणि फॉरेन्सिक पुरावेसुद्धा सादर करण्यात आले होते. आणि ही हत्या होऊन सात वर्ष उलटल्यानंतर मृतदेह जरी मिळाला नसला तरी सबळ पुराव्यांच्या आधारावरती त्या दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. आता हे जे प्रकरण आहे ते प्रकरण सीना बोरा हत्याकांड जे आहे त्याच पद्धतीचं हाय प्रोफाईल प्रकरण होतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये मुंबईचे तात्कालिक पोलीस आयुक्त दत्तात्रय पडसलगीकर किंवा गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख संजय सक्सेना किंवा सह आयुक्त के एन प्रसन्ना ह्या मंडळींनी सुद्धा सातत्यानं लक्ष दिलेलं होतं. आता या प्रकरणाचा परिणाम काय झाला? पहिली गोष्ट, कीर्ती जिची हत्या झाली होती तिच्या आजीनं या सगळ्याचा धोसरा घेतलेला होता आणि आपल्या नातीच्या आठवणीनं आजीबाई आजारी पडल्या आणि त्या मरण पावल्या होत्या आणि मरतानासुद्धा त्यांच्याजवळ कीर्तीचाच फोटो होता. तर अशा पद्धतीची माहिती समोर येते. दुसरी गोष्ट की त्या खुशीचं अफेअर, त्यानंतर पतीला दिलेला दगा, तर या गोष्टीचं फळ तिला भोगावं लागलं आणि प्रियकरासाठी ती खुनी बनली आणि स्वतः दहा वर्षाचा मुलगा जो आहे त्याच्या सु त्यालासुद्धा आयुष्यभराचं हिनं दुःख दिलेलं होतं. आणि तिसरी गोष्ट, सिद्धेश जो आहे तो स्वतः खुनी बनला होता आणि त्याचं काम पण गेलं होतं, नोकरी गेलेली होती. म्हणजे ज्याच्यासाठी त्यानं एवढं सगळं घडवलेलं होतं ते सगळं त्याच्यापासून दूर गेलेलं होतं, प्रेयसी पण गेलेली होती, सगळं आयुष्य संपलेलं होतं, कारण त्यानं हा चुकीचा निर्णय घेतलेला होता म्हणून. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय घ्यायचा? कोणतंही काम करताना जर समजा आपल्याकडून चुका होत असतील तर त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण आपल्याला फार कळतं, आपल्याला फार जमतं, आपण फार हे असं करू शकतो, तसं करू शकतो, असला आव कधी आणायचा नाही. कारण आपल्या चुका जर आपण सुधारल्या तरच आपल्याला प्रगती करता येऊ शकते. दुसरी गोष्ट की आपल्या हातातील म्हणजे आपल्या हाताखालील जे कामगार असतात तर त्या कामगारांना वेगळ्या पद्धतीनं समजून सांगण्याचा प्रयत्न करा, पण त्यांना सतत टा सांगणं, सतत टॉर्चर करणं, सतत त्रास देणं किंवा त्यांच्या पोटावरती पाय पडेल, त्यांची नोकरी जाईल अशा पद्धतीचे निर्णय घेणं शक्यतो टाळा. या सगळ्यांमध्ये जो काही निर्णय घ्यायचा असेल तो निर्णय हा सार्वजनिक निर्णय घ्या, म्हणजे एकानं ह्यानं कोणीतरी निर्णय घेतला असं झालं नाही पाहिजे. कारण काय होतं, बऱ्याच वेळा एखाद्याच्या जर नोकरी वगैरे जात असेल तर तो माणूस डूख धरतो की ह्याने माझ्या पोटावर पाय दिलं, ह्यानं माझं वाटोळं केलं, मग मी याचं वाटोळं करणार, अशा पद्धतीची मानसिकता घेतो आणि त्यानंतर अघटित घटना घडतात. आता या घडू नयेत याच्यासाठी अशा पद्धतीची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि तुम्हालाही काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नका नवीन विषय असं, तोपर्यंत धन्यवाद.